नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज पाच जानेवारी दोन हजार पंचवीस, आज रविवार असल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील बाजारभाव प्राप्त झाले नाहीत, पण काही बाजारभाव प्राप्त झालेल्यानुसार पाहूयात आज तुरीला काय मिळतोय बाजारभाव. पहिली बाजार समिती आहे मुखेड, आवक आलेली आहे दहा क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला सात हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दर सुद्धा सात हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती आहे तुळजापूर, आवक आलेली आहे पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला सात हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती उमरगा, आवक आलेली आहे नऊ क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला सहा हजार नऊशे एक रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार दोनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार तीनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे सेनगाव, आवक आलेली आहे सात क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार दोनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे किल्ले धारूर, आवक आलेली आहे चार क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला सात हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दर सुद्धा सात हजार दोनशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.